योग्य आहे किंवा नाही आहे याचं सुद्धा आपल्याला रिसर्च करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पाली भाषेचा काय दृष्टिकोन आहे तर हे शिकवण्यासाठी आणि राज्य शासनाकडे हा प्रस्ताव पाठवण्यासाठी आजच्या ठिकाणी आजच्या दिवशी आपल्याला चिंतन करणं गरजेचं आहे. पॉलिसी ठरवत असताना कुठल्याही गव्हर्नमेंटला प्रत्येक विद्यापीठाच्याकडून एक मागणीपत्र मागवलेलं आहे. मागच्या दीड महिन्याच्या एक महिन्याच्या दरम्यान त्यांनी पत्र पाठवलेले आहेत आणि भरती प्रक्रियेसंदर्भात एक सर्क्युलर निघालेलं आहे, तर त्याच्यामध्ये पाली विभागाचं नावच नाही आहे. तर त्या सर्क्युलरला आम्ही चॅलेंज केलेलं आहे की पाली विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये युनिव्हर्सिटी जे आहेत त्या युनिव्हर्सिटीला पाली विभागाचे जे काही डिपार्टमेंट्स आहेत तर त्याच्यामध्ये व्हॅकन्सी तर भरपूर आहेत, पण मान्यता सर्क्युलरमध्ये का नाही घेतली? कारण तुम्ही एखादं मागणीपत्र मागवता किंवा जे डी ऑफिस डायरेक्टर ऑफिसकडून आम्हाला अशी प्राध्यापकांची मागणीपत्र दिलेले आहेत, पण विषयाने विषयाच्या अनुसार जे आपण लिखित लिटरेचर आपण शासनाला सादर केलेलं आहे तर त्याच्यामध्ये पाली भाषेच्या प्राध्यापक भरती संदर्भाने माहिती नसल्यामुळे आम्ही संदर्भीय लोबाडा साहेब जॉईंट सेक्रेटरी हायर एज्युकेशन मंत्रालयाला आम्ही वैयक्तिकरित्या भेटलो. त्याचं शुद्धीपत्रक लवकर या महिन्यामध्ये निघण्याचं चालू आहे त्यांचं, की जेणेकरून आपल्याला पुढच्या पाली भाषेच्या संदर्भाने कारवाई होण्यासाठी आणि त्या संदर्भाने पदनिर्मिती करण्यासाठी सुद्धा आपल्याला तो एक चॅलेंज म्हणून एक मिळेल संधी त्यांची. तर अशा काही गोष्टी आहेत की जे आपण ते आजच्या तारखेला ठरवायला पाहिजे. तीन नंबरचा मुद्दा आहे की पाली भाषामध्ये जे संशोधक आहेत त्या लोकांच्या कुठंतरी रिसर्च पेपरसाठी युनिव्हर्सिटी लेवलला आणि शासन लेवलला एक त्यांची रिसर्च म्हणून शासनाकडून एक प्रोव्हिजन असायला पाहिजे, याचं धोरणसुद्धा विद्यापीठ स्तरावर ठरवलं पाहिजे. हा सचिवांच्या मार्फत आम्हाला केलेला हा प्रश्न आहे, तो निश्चितपणे आपण याच्यात पॉईंट्समध्ये नोटेड करूया. आणि चार नंबरचा मुद्दा असा आहे की शैक्षणिक दृष्टिकोनातून प्राथमिक ते उच्च शिक्षण घेत असताना आपल्याला विद्यापीठाच्या स्तरावर तर आपण महाविद्यालयाला आपण तो घेतोच, पण प्राथमिक स्तरावर जर आपल्याला शैक्षणिक पाली भाषेचा जर विकास करायचा असेल तर प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या तिन्ही प्रवर्गामध्ये शैक्षणिक दृष्टिकोनातून पाली भाषेचे शैक्षणिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी पाली भाषा शिकली पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा आपण डेलिगेशन प्राथमिक स्तरावर दिलं पाहिजे. प्राथमिक नसेल तर डायरेक्टर लेवल, जिल्हाधिकारी लेवलवर दिलं पाहिजे. त्याच्यामधून जे काही माध्यमिक स्तराचे जे शिक्षण अधिकारी आहेत, डेप्युटी डायरेक्टर आहेत, हे पॉलिसी मेंटेन करतील, ते खालच्या स्तरावर कळवतील की आपल्याला अशा अशा प्रकारच्या शिक्षकीय आणि सिलेबसनुसार शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये घ्यायचे आहेत, तर प्राथमिक स्तर हा आपला पाली भाषेसाठी योग्य राहील की शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासासाठी जर आपल्याला पाली भाषेचं शिक्षण घ्यायचं असेल तर तो प्राथमिक लेवलला सुरुवात करून तर शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला या दृष्टिकोनातून निवेदन देणं, त्यांना सादर करणं अपेक्षित राहील, जेणेकरून शासनापर्यंत हा मेसेज जाईल की पाली भाषेचा दर्जा अभिजात दर्जा जरी भाषेचा मिळाला पण राज्य शासनाकडे विद्यार्थ्यांना सिलेबस म्हणून जर पाली भाषा आपल्याला मिळालं तर निश्चितपणे पाली भाषेचा विकास हा सर्वांगीण विकास होईल, जेणेकरून विद्यार्थी आणि जास्तीत जास्त पाली भाषेचं ज्ञान घेऊन आपली भाषा प्रगत करतील, पाली भाषेचं ज्ञान वाढेल आणि इतरही दृष्टिकोनातून आपले शिक्षण त्याच्यामध्ये शिक्षकीय पेशामध्ये सुद्धा त्यांना रिकमेंडेशन केल्या जाते. असे चार मुद्दे आहेत. त्या चारही मुद्द्यामध्ये आपण शासन स्तरावरचे मुद्दे आपण घेतलेले आहेत. पाच पाचवा मुद्दा असा आहे की आपण समाजामध्ये वावरत असताना गेल्या अनेक वर्षापासून आपण बौद्ध धर्माचा सार ऐकतो, पाली भाषेचा हे ऐकतो, पण सारामध्ये आणि भाषेमध्ये आणि अवगत केलेल्या पाली भाषेमध्ये नाईंटी पर्सेंट असं दिसत आहे की बा पाली भाषा ही काही लोकांना येतच नाही. जर आपण माझ्याकडे एक उदाहरण आहे की ज्यांच्यामध्ये यू पी एस सीमध्ये माझे एक मित्र आहेत ज्यांचं सिलेक्शन पाली भाषा न आल्यामुळे झालं नाही, तर ही एक दुर्दैवाची बाब मला वाटतो की त्यांनी तीन स्टुडंटची फायनल मेरिट काढली आहे. इंटरव्ह्यूमध्ये त्यांना प्रश्न विचारला, जर माझा एखाद्या समाजाशी माझा जुडलेलं असेल, ती भाषा जर मला आली नाही तर ते प्रभुत्व आम्हाला असं वाटतं की त्या भाषेचं जर ज्ञान आम्हाला नसेल तर खरंच आम्ही त्या विशिष्ट समाजातून आलो किंवा नाही, हा थोडा खंत वाटेल. पण मला असं वाटतं की तो एका विशेष समाजासाठी नसून तो संपूर्ण जगाच्या लोकांसाठी आहे, कल्याणासाठी आहे, मंगला होण्यासाठी आहे. तर म्हणून या दृष्टीतून उदाहरण असं देतो की जर निवड करते वेळेस जर आपल्याला आपली भाषाच माहीत नाही तर ही दुर्दैवाची बाब आहे. जर सुरुवातीपासून जर लहान मुलांना पाली भाषेचे आपल्या घरापासूनच जर आपण ते वाढवना दिली, त्याला चालना दिली, शिक्षण दिलं, तर विद्यार्थी दशेमध्ये ते पाली निश्चितच येणारी पिढी पाली भाषेमध्ये घडतील आणि त्याला घडवण्यासाठी आपण राज्य शासनाकडून, शिक्षण विभागाकडून त्याची कारवाई होणे अपेक्षित आहे प्रशासकीय दृष्टिकोनातून. ते करण्यासाठी आपण सर्वांनी त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे की बा पाली भाषेची सुरुवात करण्यासाठी आपण राज्य शासनाकडे प्राथमिक लेवलवर कशा पद्धतीने डेलिगेशन जातील आणि त्या डेलिगेशनमधून शिक्षण पुढच्या येणाऱ्या काही आज नाही होईल, दोन वर्षांनी नाही होईल, पण एज्युकेशन सिस्टममध्ये कंपल्सरी मराठी जसा आहे तसा कंपल्सरी हा पाली विषय असला पाहिजे. अशासाठी आपण डेलिगेशन जर दिलं तर निश्चितपणे येणारा काळ हा शैक्षणिक दृष्टिकोनातून विकसित राहील, पाली भाषेच्या ज्ञानासाठी प्रगतशील राहील आणि जागतिक दर्जाच्या लेवलवर आणि प्राथमिक स्तराच्या लेवलवर पाली भाषा हा एज्युकेशन सिस्टमचा हा एक अविभाज्य घटक असेल आणि प्रत्येक व्यक्ती हा पाली बोलेल अशी त्या पॉलिसीवरून आणि असे त्या नियोजनावरून पुढचं दृष्टिकोन दृष्टिक्षेप असेल. तर हे पाचवा मुद्दा आपण त्याच्यामध्ये घेतलेला आहे. सहावा मुद्दा असा आहे की आपण प्रशासकीय दृष्टिकोनातून जे आपले वर्ग जे आहेत, जसे की हेड ऑफ the department आहेत, या माध्यमातून आपल्याला युनिव्हर्सिटी लेवलला एक डेलिगेशन शासनाला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण नमूद कर करायचं आहे की बा सदर विद्यापीठ स्तरावर आणि अशा अशा प्रकारे एवढ्या विद्यार्थ्याचा इंटेक आहे आणि अशा प्रकारे आमच्याकडे पॉलिसी अमेंडमेंटच्या नुसार आणि यू जी सीच्या प्रमाणे एवढ्या पदभरतीच्या अनुषंगाने पदभरती करायची. कारण राज्य शासनाकडे हायर एज्युकेशन डायरेक्टर ऑफिसला पत्र पाठवतात की तुमच्या महाविद्यालयामध्ये किती प्रकारचे प्राध्यापकाचे भरती रिक्त आहेत त्यांची माहिती सादर करा. दर फरवरी ते मार्चच्या महिन्यात रिपोर्ट जातो, पण खालच्या लेवलला कितपत त्याच्यावर follow up director office, J J D office, joint director office घेते आणि विद्यापीठ स्तरावर त्याचा रिपोर्ट किती जातो हे आपल्याला माहीत नाही आहे. आणि जेव्हा आपण ऑफिसमधून माहिती एखाद्या डायरेक्टर ऑफिसला पाठवतो तर तेव्हा ते पॉ पॉझिटिव्ह असलेली माहिती आपल्यापर्यंत येतच नाही की एवढे पदं रिक्त आहेत आणि एवढे भरले का जात नाही, कारण ते मग वित्त विभागाला मंजुरासाठी पाठवावं लागतं. एखादी भरती जर काढायची आहे तर वित्त विभागाची पहिले परवानगी घ्यावं लागते, त्याच्यानंतर विधिवत आहे त्याची ओपनिंग देते की योग्य आहे किंवा नाही आहे. मग अशाच प्रकारे जर आपल्याला नियोजन करायचं असेल आणि पाली भाषेच्या शिक्षकांचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल की जे शिक्षित होऊन पी एच डी होऊन आपण त्यांना सेवा देतोय यांचं कुठंतरी आपण सेवेत कायम झाले पाहिजेत, यासाठी सुद्धा त्याच्या पॉलिसी अंडरटेकिंग असल्या पाहिजेत. याच्यासाठी शासनाकडे तसे निवेदन दिले पाहिजे. आणि आजच्या दृष्टिकोनातून जो आपला विद्यार्थी आहे, जो आज रोजी प्राथमिक स्तरावर ते माध्यमिक स्तरावर, उच्च माध्यमिक स्तरावर कार्यरत आहे, या विद्यार्थ्यांना नवीन एज्युकेशन पॉलिसी एन ई P G आहे त्याच्या माध्यमातून शैक्षणिक पाली हा सब्जेक्ट अतिमहत्त्वाचा संवेदनशील ठेवावा असं याच्यावर सर्वांनी चिंतन करावं, जेणेकरून आपल्याला पुढच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक प्रगल्भता आणि पाली भाषेच्या दर्जासाठी आपल्याला निश्चितपणे त्यांचं मार्गदर्शन होईल आणि त्यांच्याकडून आपल्याला कार्य होईल आणि त्याच्याच माध्यमातून आपल्या अनेक प्रकारचे विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास होईल. तर अशा काही माझे पॉईंट्स होते ते आपण आजच्या दिवशी चिंतन करावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीसाठी राज्य शासनाच्या स्तरावर फॉलोअप घेऊन पुढच्या स्तरीय दिलेल्या जे काही निवेदन आहेत त्याच्यात आपल्याला सादर करता येईल. आणि आम्ही जे मागच्या दोन वर्षामध्ये मोदी सरांसोबत मी गेले अनेक निवेदन राज्य शासनाच्या प्रधान सेक्रेटरीकडे आम्ही गे जाऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये बरंचसं काम सेवन्टी पर्सेंट मार्गी लागलेलं आहे. युनिव्हर्सिटीच्या लेवलचा प्रधान सचिवांच्या कार्यालयात तो प्रस्ताव अंतरिम मंजुरासाठी आहे. बजेटचा प्रॉब्लेम होता, तर बजेटच्या प्रॉब्लेमसाठी या शुक्रवारी त्याच्यावर चर्चा झालेली आहे गेल्या. त्याच्यामध्ये अपर मुख्य सचिव वित्त विभागाने मार्किंग केलेलं आहे की सदर जर आपण विद्यापीठ जर स्थापन केलं तर एकंदरीत येणारा खर्च, प्राध्यापकांचा खर्च आणि इतर खर्चाचा बजेट त्यांच्यावर विचार विमर्श झालेला आहे. अंतरिम आता पुढे काय पॉझिटिव्ह होईल ते निश्चितच पॉझिटिव्ह होईल. येणाऱ्या काही काळामध्ये आपण त्याच्यात परत अधिक डेलिगेशन देऊन त्याचा पुढाकार घेऊयात आणि जेणेकरून पाली भाषेच्या प्रचारासाठी आपण न थांबता स तत्पर सदैव कार्यरत असलं तर हे गोष्टी सहज शक्य होतात. एखाद्या कार्यालयामध्ये आपण निवेदन दिलं किंवा ते झाल्यानंतर त्याचा फॉलोअप घेणं तेवढाच गरजेचं आहे. तेवढंच आपल्या भाषेचा सुद्धा आपण चर्चा करून तिथं थांब न थांबता जर आपण प्रत्यक्षरित्या त्याचा कंटिन्यू सातत्य जर ठेवलं तर शासनाच्या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक निवेदनावर योग्य ते कारवाई झालीच पाहिजे आणि होणार, याच्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. होणाऱ्या काही काळामध्ये निश्चितच पाली भाषेच्यासाठी आपण राज्य शासनाच्या स्तरावर एक विद्यापीठ स्थापन करण्याचं जे नियोजन ठरवलेलं आहे तर काही दिवसातच त्यांचं पॉझिटिव्हली काम होण्याची शक्यता दिसत आहे, कारण मंत्रालयामध्ये त्याच्या आपण फाईल्स कलेक्ट केलेल्या आहेत, बरेचसे फाईल मार्गी पण लागलेले आहेत, काही मुद्दे पेंडिंग आहेत ते पण पॉझिटिव्ह होण्याच्या मार्गावर आहेत. जेणेकरून परत अधिक आपल्याला या आजच्या दिवशी जे आपण परिषद घेतलेली आहे त्या परिषदेमध्ये विचार विनिमय करावा. जशा जशा पॉलिसी ठरलेल्या आहेत तशा तशा पॉलिसीच्या अनुषंगाने वेळेच्या अभावी आणि तशा नियोजनाप्रमाणे निवेदन दिल्यानंतर पुढचं सिस्टम आपण क्लिअर करून त्याच्यानुसार आदर्श जे रा नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीनुसार पॉलिसी ठरवूयात. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.